दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बुलढाणा येथील किशोर भांदरगे यांनी त्यांच्या परिचयाचे शुभम साखळीकर यांना वर्धमान नगर नागपूर येथील गोपी जोशी यांच्या कार्यालयात जाऊन ते देतील ती रक्कम घेऊन येण्यास सांगितले. शुभम व त्यांचे मित्र अमोल यांच्यासह नागपूरला आले व गोपी जोशी यांच्या कार्यालयातून 11,90,000 रोख रक्कम घेऊन परत बुलढाणा येथे जाण्याकरिता ओल्ड कॅबने पोलीस ठाणे धंतोली हद्दीतील बाबा ट्रॅव्हलच्या समोरील रोडवरील वर्धा रोड नागपूर येथे पोहोचले असता अचानक एका पल्सर बाईकवर दोन अनोळखी व्यक्तींनी येऊन फिर्यादीस गाडीचा काच उघडण्यास सांगितले. फिर्यादीने गाडीचा काच उघडला असता आरोपींनी फिर्यादीस चाकूचा धाक दाखवून ठार मारण्याची धमकी देऊन पैशाची बॅग घेऊन पळून गेले. या घटनेची फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे धंतोली येथील पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तांत्रिक तपास करून 7 आरोपी यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून 2 पल्सर दुचाकी गाडी व 6 लक्ष रोख रक्कम असा एकूण 7 लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना 31 ऑगस्ट 2024 पर्यंत पोलीस कोठडी प्राप्त करण्यात आला असून या प्रकरणी पोलीस पुढील तपास करीत आहे.